हाय हॅलो फ्रेंड्स, सर्वात पहिले तुम्ही एक बाउल घ्या, त्याच्यामध्ये थोडं मैदा टाका आणि मैद्यामध्ये मीठ टाका आणि लगेचच मैद्यामध्ये तेलाचं मोहूर टाका आणि नंतरून त्याला मस्त मोडून घ्या आणि ते थंड होण्या होण्यापर्यंत त्याला मोडून घ्या आणि नंतरून गरम पाणी त्याच्यामध्ये मिसळलं त्याच्यामध्ये टाकून घ्या. बघू शकता कसं मळायचं आहे आणि लगेच पुरी लाटायला घ्या आणि पुरी आपलं जसं आपण पुरी लाटतो सेम तसेच लाटायची आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपण लाटत आहे पुरी. आणि मध्यभाग म्हणजे त्याचे मध्यभागी जाड पाहिजे आणि कोने त्याचेवाले एकदम पतले पाहिजे. आपल्या चंपाकळी बनवायला आसानी होईल. सेम असंच करा आणि चाकूमध्ये जिथपर्यंत तुम्हाला चिरं दिसते तिथपर्यंत पाडा आणि लगेचच आपली चंपाकळी तयार होते. बघू शकता इतके सारे चंपाकळी रेडी झालेले आहे आपल्या. आणि चंपाकळी नाही बनवता येत असेल तर मग परत परत व्हिडिओ बघा. आणि सगळ्यात पहिले बाउल घ्या, त्याच्यामध्ये मिरची तुम्हाला जेवढी जितकी मिरची लागेल, मी चार चम्मच मिरची टाकलेली आहे, चार पाच चम्मच मिरची टाकलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या चवी चवीनुसार मीठ टाकायचं. आपल्या चवीनुसार जितकं आपल्याला मीठ लागेल चवीनुसार तेवढं मीठ टाकायचं आणि चाट मसाला टाकायचा. बघू शकता चाट मसाला दोन चम्मच किंवा एक चम्मच टाकायचा आणि जिरा पावडर टाकायची. हा आपण तिखट चंपाकलीचा मसाला बनवत आहोत. आणि काळं मीठ टाकायचं. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि याला हलवून घ्यायचं, हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स मी आपण जिथपर्यंत मिक्स करत आहोत तिथपर्यंत आपलं तेल गरम होत आहे. तुम्ही बघू शकता तेल एकदम कडक गरम करायचं आणि गरम झाल्यावर बारीक याच्यावर तुम्ही तळू शकतात. आणि आपण चंपाकळी टाकलेले आहे, चारच चंपाकळी टाकायचं आणि काट्याचा चम्मच घेऊन त्याला म्हणजे सुट्टं करायचं. बघू शकता अशा पद्धतीने त्याला सुट्टं करायचं आहे. आणि चंपाकळीला बदामी रंग एकदम छान प्रकारे बदा बदामी रंग येऊ द्यायचा आणि मगच काढायचं. तुम्हाला पुढे बघायला भेटेल बदामी रंग.
बघू शकता बदामी रंग. हे बघा, मी काढून दाखवले, बदामी रंग असा आलेला आहे आणि आपल्या सगळ्या चंपाकळी ह्या रेडी झालेल्या आहे. अशी सेम चंपाकळी बनवायची आहे आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते आणि त्याच्यामध्ये आपल्याला तो आपण टाकलेला आहे मसाला टाकायचा आहे, जो आपण बनवलेला आहे तो अख्खा मसाला टाकून द्यायचा आहे. जो आपण बनवलेला होता तो सर्व मसाला त्याच्यात टाकून द्यायचा आहे आणि त्याला मस्त मिक्स करायचं. आता तुम्ही बघ आणि मला सांगा कमेंटमध्ये की आपली चंपाकळी कशी रेडी झाली आणि खायला कशी लागते ही नक्की कमेंट करून सांगा. आणि दोन तीन दिवसामध्ये आपली.